साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड ग्रामस्थांचा माधुरी हत्तीच्या समर्थनार्थ कॅन्डल मार्च. नांदणी येथील माधुरी हत्तीनीला होणारा त्रास व वन विभागाच्या निष्क्रियतेविरोधात अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामस्थांनी सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता मूकमोर्चा व कॅन्डल मार्च काढून शांततेत आपला निषेध नोंदवला. या मोर्चाला सर्व वयोगटातील नागरिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वधर्मीय प्रतिनिधींचा मोठा सहभाग लाभला.
ग्रामपंचायत अर्जुनवाडच्या वतीनं काढण्यात आलेल्या या मोर्चाची सुरुवात ग्रामपंचायत कार्यालयापासून श्री बिरोबा मंदिर, छत्रपती शिवाजी चौक, नवीन वसाहत, बुलाक मार्गे पुन्हा ग्रामपंचायत कार्यालय येथे पोहोचून संपन्न झाला. यावेळी सरपंच भारती परीट व ग्रामविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन माधुरी हत्तीनीला पुन्हा नांदणीच्या मठात सुरक्षितपणे परत पाठवण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. गेल्या काही दिवसापासून माधुरी हत्तीची जंगलातील अस्वस्थ हालचाल व तिच्या आरोग्याची झालेली हेळसांड पाहता ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली होती. वनविभागाकडून योग्य काळजी घेतली जात नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी शांततामय मार्गाने आवाज उठवण्याचा निर्णय घेतला. माधुरीला वाचवा, प्राण्यांना जगू द्या, वन्य प्राण्यांचे रक्षण आमची जबाबदारी अशा आशयाचं फलक हातात घेत नागरिकांनी कॅन्डल मार्चद्वारे आपली व्यथा मांडली. या आंदोलनाचे नेतृत्व गावातील जैन समाज, सर्वधर्मीय प्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आहे. यावेळी अध्यक्ष जितेंद्र चौगुले, माजी सरपंच नंदकुमार पाटील, माजी चेअरमन प्रदीप चौगुले, उपसरपंच विकास पाटील, संगीता चौगुले, नंदाताई खोत, शोभा डोंगरे, शोभा कोळी, संतोष पाटील, संतोष दुधाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्थानिक नेत्यांनी प्रशासनाने या शांततापूर्ण आंदोलनाची गंभीर दखल घेऊन माधुरी हत्तीनीच्या सुरक्षेसाठी तातडीनं ठोस पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.